नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता तो तुम्हाला एकवीस हप्ता मिळणारा Pm kisan योजनेचा, त्या एकवीसव्या हप्त्याबद्दल तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी हा होणार आहे, तर स्किप करसाल व्हिडिओ तुम्हाला माहिती समजणार नाही. तर चला आता अपडेट काय ते जाणून घ्या. मित्रांनो, आता हा एकवीस हप्ता तुम्हाला मिळणार आहे, आता तो कधी मिळणार आहे कन्फर्म झालेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, तुमच्या जास्ती वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकर लवकर पाहायला मिळतील. तर चला काय माहिती पुढे जाणून घ्या आपण आता.
शेतकरी मित्रांनो, Pm kisan yojana अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत देते. काही राज्यातील शेतकऱ्यांना एकवीस हप्ता देण्यात आला आहे. राज्यात एकोणतीस जिल्हे अतिवृष्टीचा फटका बसला, पण राज्यातील शेतकऱ्यांना एकवीस हप्त्याची प्रतीक्षा आहे. Pm kisan yojana एकवीस हप्ता कधी जमा होणार याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. कारण उत्तर भारतातील चार राज्यांमधील अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता देण्यात आला आहे. महाराष्ट्रातील एकोणतीस जिल्ह्यात अतिवृष्टी आणि महापुराने हाहाकार माजवला आहे, पण राज्यातील शेतकऱ्यांना एकवीस एकवीस हप्त्याची अद्याप प्रतीक्षा आहे. आता याविषयी मोठी अपडेट समोर आली आहे. या योजनेचा लाभ त्या शेतकऱ्यांना मिळतो जे पात्र आहेत. या योजनेअंतर्गत वर्षभरात शेतकऱ्यांना सहा हजार रुपयाची मदत करण्यात येते. दोन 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 ते दोन रु दोन दोन रुपयाप्रमाणे ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात येते. राज्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा हप्ता लवकर मिळण्याची अपेक्षा होती, त्याविषयी अपडेट समोर आली आहे. आतापर्यंत अशी चर्चा होती की हा हप्ता दिवाळीपूर्वी जमा होणार, पण दिवाळी सुरू झाली आहे आणि या योजनेतील हप्त्याची अद्याप शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. केंद्र सरकारने उत्तर भारतातील पूरग्रस्त राज्यामधील शेतकऱ्यांना या योजनेचा हप्ता दिला आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मात्र हा हप्ता लवकर देण्यात आला नाही. आता एकवीसवा हप्ता हा दिवाळीनंतर जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सोशल मीडियावरून याविषयीची चर्चा सुरू झाली आहे. एका दाव्यानुसार एक नोव्हेंबर अथवा पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात योजनेचा हप्ता जमा होऊ शकतो. अद्याप केंद्र सरकारने याविषयी अधिकृत घोषणा केली नाही अथवा त्याविषयीची माहिती सुद्धा दिली नाही. या राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा. केंद्र सरकारने सव्वीस सप्टेंबर रोजी पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमधील पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकवीसवा हप्ता जमा केला. या राज्यात मुसळधार पावसाने थैमान झालेला घातला होते. अधि अतिवृष्टी, महापूर आणि जमीन खचल्याने या राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. या राज्यातील लाखो शेतकऱ्यांना खात्यात पाचशे चाळीस कोटी रुपयाहून अधिक रक्कम थेट बँक खात्यात जमा केली आहे.